सकाळ सकाळी लवकर उठलो, रस्त्यालगत मस्तपैकी पाणी मारलं. पाणी मारून होत नाही तो सूर्यनारायण खालतून वर आले. मग काय, मस्तपैकी सूर्यनारायणाचे दर्शन घेतले. आपल्या लुनाला किक मारली, निघालो पोरांना शाळेत सोडायला. निघायच्या आधी बारकं पिल्लू काय म्हणतं पा. उशीर झाला मुलांना, चाललं पटकन सोडायला. पोरगी माझ्याकडे पाहून मस्त हसत होती. शाळेकडे जायचा रस्ता आहे ना, पोटातलं पाणी सुद्धा हलत नाही. एवढा जबरदस्त इंटरनॅशनल रस्ता आहे बाबांनो. एवढा भारी रस्ता तुमच्याकडे असेल ना, कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. अरे बापरे, बोलता बोलता पोहोचलो शाळेत. शाळा भरून प्रार्थना चालू झाली. तिला सोडलं, निघालो परत. अरे बाबा, हे पोरं तर आताशी चालली शाळेत. मित्रांनो, मी सकाळी पाणी मारलं होतं ना, त्याच जागी कलिंगड लावले. तुम्ही म्हणाल कलिंगडाचा काय फॅशन शो आहे काय? बरं का दोस्तांनो, कलिंगड विकण्यासाठी दुकान लावलंय, कोणाला लागले तर घेऊन जा. तेवढ्यात आमच्या नायगावचा गणपत पवार आला. त्याला म्हणलं, काय रे, कलिंगड घ्यायचं? म्हणे, नाही रे, पाईपलाईन खांदायला चाललोय. त्याला म्हणलं, बरं ठीक आहे ठीक आहे, जाय जाय. पोरीची शाळा सुटली होती, गेलो पोरीला शाळेत आणायला. कॉलेजचे पोरं मला म्हणे, आम्ही तुमचे ब्लॉग पाहतो, आम्हाला पण तुमच्या व्हिडिओ मध्ये घ्या ना. मी म्हणलं, जाऊ दे, पोरांना काला नाराज करायचं. मग काय, मस्तपैकी पोरांची फुटेज घेऊन टाकली. पोरांना व्हिडिओ मध्ये घेतले, पोरं इतके खुश झाले. या बारक्या पोरींचा म्हणलं तरफडा चालला होता, मग त्यांना घेतलं फुटेज मध्ये, त्या लय खुश झाले. इथं ही मुलगी दिसते ना ब्ल्यू टी शर्ट वाली, ती माझी मुलगी आहे. तिला म्हणलो, राजेश्वरी, बास झाले रिकामे उद्योग, चाल घरी आत. ती फिंदरी काची ऐकती, गेली रंगपंचमी खेळायला. आपला कॅमेराचा मोर्चा पोरांकडे वळवला. हा दादा पाहिला कसं मस्त स्टाईल मध्ये उभा आहे. त्या पोराची मजा पाहू राहिलाय तो. ते टेम्पो ट्रॅव्हलर दिसते ना दादाची. माझ्या मुलीला घेऊन पोहोचलो घरी. जनता विद्यालय नायगाव कॉलेजच्या पोरी पाय पाय चालल्या. दररोज 3 किलोमीटर जाते आणि 3 किलोमीटर येते. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो, लाईक करा. श्री स्वामी समर्थ.